प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास माणुसकीचा,प्रेमाचा, दयेचा महामेरू म्हणजे आमच्या गावची गंगूबाई ही कथा मी आपणापुढे सादर करणार आहे. तर आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा घरातील मंडळीला म्हणा किंवा आपल्याला म्हणा किती आनंद होतो की आपलं आयुष्य खूप चांगलं जाईल, सुखात जाईल. आपण याचीच अपेक्षा करीत असतो आणि आपलं जीवन सुखी व्हावं, आपल्याला सुख, सौख्य, आनंद लाभावा, गरिबी नको, श्रीमंती लाभावी असा आपला हेच असतो. जन्माला आलं म्हणजे चांगलेच दिवस पाहिजे, दुःख नको पाहिजे, सुखच पाहिजे. तर अशाच प्रकारे आता मी माझं माहेरसुद्धा असं छोटंसं खेडेगावच होतं, तीन हजार वस्ती होती आणि तिथे गावाच्या बाहेर एक असं घर, विटांचं घर बांधलेलं, एक खोली, काही थोडं अंथरुणं पांघरण्याची सोय केलेली. गंगूबाई नावाची एक बाई आमच्या गावात राहत होती. आता ती बऱ्याच वर्षापासून राहत होती आणि तिला जर गावातल्या लोकांनी विचारलं तर ती अशा परिस्थितीत आली होती की तिच्याकडे तिचा नवरा जमीनदार होता, जमीन जमला होता, चार पाच भाऊ होते आणि अचानक ॲक्सिडेंटमध्ये नवरा मेला. आणि मग घरच्या लोकांना असं झालं, तिला मुलबाळ नव्हतं. घरच्या सास त्या देर म्हणा, त्याच्यापेक्षा मोठे भाऊ म्हणा, यांना असं झालं. त्यांच्याशी सुद्धा ती प्रेमानेच वागायची आणि तरी पण त्यांच्या मनामध्ये असं की ही जर इथं राहिली तर आपल्या जमीन जमल्यामध्ये वाटा घेईल. हळूहळू हळूहळू तिचा पत्ता कट करायची त्यांनी सुरुवात केली आणि ती इतकी प्रेमानं वागायची. बाबा रे, तुम्ही माझे मुलंच आहे, तुम्ही सगळं घ्या, पण मला तुमच्यात राहू द्या, प्रेमानं राहू द्या, मला कुटुंबात राहायची सवय आहे. हो काकू, राहा तुम्ही, अशा प्रकारे. पण आता एवढं मोठं कुटुंब असल्यावर कोणाच्या मनामध्ये काय शंका काय की ही आपल्या जमिनीत वाटा घेईल. मग हळूहळू तिची छेडछाड करायला सुरुवात झाली. तिला असं वाटलं, मी एवढा प्रेमाचा झरा आहे, मी एवढी माणुसकी दाखवते. मग त्यांना एवढंसुद्धा सहन झालं नाही की हिनं गावामध्ये राहावं किंवा आपल्या जण गावात राहिली तर गावातले लोक हिला सांगतील की बाई तुझा तुझी जमिनीचा वाटा घे न तू खा आणि त्याच्यातून वेगळी राहा, असं गावातले लोक सल्ला देतील. म्हणून काय केलं त्यांनी, जा गंगूबाई तुझ्या माहेरी जा, माहेरी राहा आणि इथे काय करते, हे सगळे मुलं बाळं सांभाळावं लागतात, तुला काम पुरतं राहा. म्हणजे तिला असं वाटलं की नको आता यांच्याजवळ राहायला नको, आपला सहवास यांना काही सहन होत नाही. म्हणून तिनं काय केलं, आमच्या माझ्या माहेरच्या गावाचा रस्ता धरला, माहेरीसुद्धा गेली नाही. आणि अशी एक दोन दिवस अशी बाहेरच एका बाईच्या आडोशाला राहिली. मग त्या बाईनं तिला माहिती विचारली, मग तिनं तिच्या घरची दंतकथा सगळी सांगितली. मग गावातल्या लोकांनी तिला सहकार्य केलं. एका असं सुरुवातीला असं झोपडं बांधून दिलं आणि तू राहा इथं, आम्ही तुझी खाण्यापिण्याची सोय करू. ती अति प्रेमळ होती, दयाळू होती, माणुसकीची होती. असं तिच्या हृदयामध्ये अतोनात प्रेम भरलेलं होतं. अशी ती गंगूबाई. आणि काय काम करायची, गाव अशी शेतात बाया चालल्या, लहान मुलं असायची, गंगूबाई याला सांभाळ. झाड होतं, झाडाखाली फांदीला झोका बांधायचे, दिवसभर त्या बाळाला सांभाळायचे. घे चौथे बरं ज्वारी घे, या शेंगा घे, अन संध्याकाळी स्वयंपाक करू नको, भाकरी करू नको, मी तुला जेवण आणि त्या बाळाचंही संगोपन करायची. एखादी बाई आली, बाई आज अशी अडचण आहे, अर्ध पोतं एक पोतं गहू आणून द्यायची, निवडत बसायची, तिला पटामबदला पैसे द्यायचे. असं भरपूर माझ्या माहेरात तिचं पोट भरायला लागलं. गावकऱ्यांनी सरपंचांनी विचार केला, अरे हे निराधार आहे. तिला असं विटांचं चांगलं पक्कं घर बांधून दिलं, त्याच्यावर पत्र टाकून दिलं, सगळे तिची देखभाल करायचे. बाया तिला साडी चोळी आणून द्यायचे. म्हणजे तिला तिच्या घरापेक्षा त्या माझ्या माहेरच्या लोकांवर इतकं प्रेम जडलं आणि आमचंही तिच्यावर प्रेम जडलं, कारण ती आवाज देताबरोबर अशी होकार द्यायची. आणि गंगूबाई तू आमचीच आहे, हो मी तुमचीच आहे ना, तुम्ही माझेच आहे सगळे, अशा प्रकारे ती प्रेमाची भावना व्यक्त करायची. आणि मग सगळे कामं. कोणी म्हणायचं, बाई आता पावसाळ्याचे दिवस आले, हे शेंगा फोड, हे शेंगा बी राहू दे तुला काही, आणि पेरणीपुरते आम्हाला दाणे पाडून दे, बारक्या बुरक्या शेंगा तू घेऊन घे, हे पैसे बी घे, तुला जे लागत जाईल. आम्ही कसे म्हणे शेतकरी लोक आहे, आमच्याकडे धन धान्य डाळी, तू फक्त आरामात बस, इथं राहा, आम्हाला प्रेम दे, आम्ही तुला प्रेम देऊ. अशा प्रकारे बरेच वर्ष निघून गेले. गंगूबाई आनंदात राहील, गावातले लोकसुद्धा आनंदात राहील. सर्व तिची काळजी घेत होते, सर्व तिच्यावर प्रेम करत होते. ती पण सर्वांवर, कोणाला तिने काही बाई कोणती अडचण नसली तरी त्या बाईची अडचण तर सोडून द्यायची, जा बाई तू निश्चिंत राहा, मी करून. अशी सर्व प्रकारे गावातल्या लोकांना बायांना कामाची मदत करून ते सुद्धा तिचं घर धन धान्यानं भरून चोरी लुगडं, माणसाला काय लागतं, अन्न वस्त्र निवारा. तर अशा प्रकारे माझ्या माहेरच्या लोकांनी तिची अशी देखभाल केली आणि तिनेही असं त्यांना ओतप्रोत प्रेम दिलं. आणि एक दिवस वयामानाने ती थकली, दोन तीन दिवस तापाने फणफणली. लगेच गावातल्या लोकांनी डॉक्टराला बोलवलं. मग डॉक्टरांनी सल्ला दिला, हिला मुदतीचा ताप खूप वाढलेला आहे, आता हिची काळजी घ्या, जगली तर ठीक, नाही तर तर अशा प्रकारे ती काही दिवसच जगली टायफॉईडच्या तापामध्ये. आणि तिची सगळ्या बायांनी काळजी घेतली, कारण ती सगळ्यावर प्रेम करत होती. आणि एक दिवस अचानक रात्री ती स अखेरचा श्वास घेतला आणि ती आमच्यातून निघून गेली. आणि सकाळी पाहता कोणी याचं शेतात जातात, गंगूबाईचं आज दार उघडच नाही, तशी तिची चौकशी करायची, पण ताप आहे निघून जाईल असं वाटलं. पण वयामानाने त्या तापाने तिच्यापेक्षा सोडला नाही आणि अखेरचा श्वास घेतला. जेव्हा दारावरून बाया जायला लागल्या, दरवाजा पण काय आहे बाई, आज गंगूबाई काय झोपली आहे बाई म्हणून ठोठावला. गंगूबाई शांत निवांत झोपली होती ती कायमची. आणि मग असं डोरा डोरा रडायला लागले, सगळं गाव गोळा झालं. तिथं इतकं प्रेत यात्रा फुलांनी सजवून असं सगळं काही, तिचं मुलगा काय करेल, कोणी काय करेल, इतकं त्या गावातल्या लोकांनी तीन दिवस दहा दिवस आणि तिचा असा मरणाचा सुद्धा त्यांनी जल्लोष केला. आणि अशा प्रकारे ती आलेली गंगूबाई, गंगेप्रमाणे निर्मळ मनाची ती गंगूबाई, दयेचा, प्रेमाचा, माणुसकीचा महामेरू गंगूबाई आमच्या गावातून कायमची निघून गेली. पण ती माझ्या माहेरच्या लोकांना असा हळहळ लावून गेली. तर अशा या गंगूबाईची कथा मी आपल्याकडे सादर केली आहे, ती अवश्य पहा. असेही माणसं असतात निस्वार्थी. आजकालचे लोक पैसे मागितले नाही दिले पीठ, काही कोणी रस्त्यातून बाजूला होऊन नाही झाला पीठ, असे नाही तर गंगूबाईसारखी बाई कोणी होणार नाही. स्वतःची प्रॉपर्टी सोडली आणि इथे येऊन बसली. अशा प्रकारे हा व्हिडिओ पहा, लाईक व शेअर करा.